नमस्कार, Vedhvikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. खेलो मास्टर गेम्स स्टेट चॅम्पियनशिप राज्यस्तरीय अथलेटिक 2024 नाशिक येथे झालेल्या स्पर्धेत भाताण येथील विश्वनाथ ठाकूर यांनी पदकांची लयलूट जिंकली. यामध्ये गोळाफेकमध्ये गोल्ड मेडल, हातोडाफेकमध्ये गोल्ड मेडल आणि थाळीफेकमध्ये गोल्ड मेडल असे तीनही गोल्ड मेडल यांनी या ठिकाणी मिळविले. आत्तापर्यंत यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तर काही विदेशातूनही अनेक मेडल मिळविले आहेत. वयाच्या 55व्या वर्षीही ठाकूर हे आपली खेळाडू वृत्ती दाखविताना दिसत आहेत. या मिळविलेल्या कामगिरीबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना या ठिकाणी दिसत आहे.